नमस्कार, अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपले लाडके बाप्पा आहेत आणि त्यांच्या आवडीचा नैवेद्य म्हणजे उकडीचे मोदक. उकडीचे मोदक आज आपण रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिले आपण सारण बनवून घेणार आहोत. तर इथे कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि एक नारळ फोडून मी त्याचे साल काढून या मिक्सरवरच फिरवून घेतलेला आहे. अगदी पटकन हे बारीक होतं आणि पटापट सारणही तयार होतं. एक मोठा नारळ घेतला होता आणि त्याचं पूर्ण असं हे खोबरं आहे. तर हे दीड वाटी खोबरं झालेलं आहे. त्याच्यासाठी मी पाऊण वाटी गूळ घातलेला आहे. तर हे गूळ चिरून घालायचं आहे, आपल्या आवडीनुसार घालायचं आहे गूळ, कमी जास्त गोड त्याच्यावर. काही जणांना गोड आवडतात तर काही जणांना कमी गोड आवडतात असे मोदक. तर आपल्या आवडीनुसार घालायचं आहे गूळ. तर हे बघा, एक पाच मिनिटानंतर छान गूळ मिक्स झालेला आहे याच्यामध्ये. आता हे थोडंसं अजून पाणी आहे, ते पाणी थोडंसं आटेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. तर आता याच्यामध्ये मी एक चमचा खसखस घातलेली आहे. खसखस आवडत नसेल, नाही घातली तरी चालेल. आता आपण याच्यामध्ये विलायची पावडर घातलेली आहे थोडीशी. तर हे बघा, आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण हे थंड होईपर्यंत याची मोदकाची उकड काढून घेणार आहोत. अगदी मोदक झटकेपट तयार होतात. अगोदरच आपण असं सारण वगैरे बनवून फ्रीजमध्ये ठेवलं तर. तर आता आपण इथे दीड वाटी पीठ घेणार आहोत. तर दीड वाटीच पाणी घालायचे. एक वाटी घालून झालेलं आहे आणि बघा अर्धी वाटी, अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त घेतलेलं आहे, कारण पिठापेक्षा पाणी थोडंसं जास्त घ्यायचं म्हणजे उकड छान निघते. थोडंसं दूध घातलेलं आहे म्हणजे छान पांढरे मोदक तयार होतात. या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायचे. आता पा पारीला गोडसरपणा यावा म्हणून याच्यातच आपल्याला थोडीशी साखर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचे. आपण जेव्हा मोदक खातो तेव्हा वरची पारी ही छान गोडसर होते थोडीशी साखर घातल्यामुळे. तर हे बघा, छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. तर गॅस अगदी बारीक करायचा आहे. तर एक वाटी पीठ घालून घेतलेलं आहे, अजून अर्धी वाटी पीठ घालायचं आहे आपल्याला. ज्या वाटीने पाणी घेतले त्याच वाटीने पीठही मोजून घ्यायचे आपल्याला, म्हणजे उकड छान तयार होते, मोदक हे छान तयार होतात. तर हे बघा, गॅस बंद केलेला आहे मी. आता हे आपल्याला सगळीकडून असं छान हलवून घ्यायचं आहे. गॅस बंद केल्यावर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यावर आपण एक दहा मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत, म्हणजे छान वाफ निघते आणि उकडीही छान मऊ अशी तयार होते.
दहा मिनिट झालेले आहेत. आता एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे याच्यामध्ये. तर आता ही एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे पीठ. गरम आहे हे, आता हाताला चटके बसतात, तर या चमच्यानीच मी असं हे सगळीकडून मिक्स करून घेतलेलं आहे. वाफ गेली की थोडंसं मग थंड होतं आणि हाताने परत आपल्याला असं मऊ करून घ्यायचं आहे पीठ. तर हे बघा छान मऊ पीठ झालेलं आहे, अगदी रेशनच्या तांदळाचं वाटतही नाही. तर या उकडीचं पीठ आपण घरीच तयार केले. तांदूळ स्वच्छ धुवून सावलीला वाळवून ते दळून आणले होते. तर आता आपण मोदक करून घेणार आहोत. ते बघा असे एक एक पारी करून घ्यायचे. थोडंसं तेल लावून घ्यायचं बोटांना, म्हणजे हे चिटकणार नाही. आणि हे बघा असं गोल गोल फिरवून याला असं मस्त आकार देऊन घेतलाय गोल. आता या तीन बोटांनी आपण याच्या कळ्या पाडून घेणार आहोत. तुम्हाला नसतील कळ्या पाडता येत तर तुम्ही साच्यानी केलं तरीही छान मोदक तयार होतात. अशा जवळजवळ कळ्या पाडायच्या म्हणजे मोदक छान तयार होतो. हे बघा सगळीकडून अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये सारण भरून घेणार आहोत. तर सारण भरपूर घालायचे म्हणजे मोदकही छान लागतो खाताना. तर आपल्या आवडीनुसार करायचेत मोदक, छोटे मोठे. तर मी जास्त मोठेही नाही आणि छोटेही नाही, मिडियम असे मोदक केलेले आहेत. तर हे बघा एक चमचाभर असं सारण भरपूर घातलेलं आहे. आता हे आपल्याला मोदक असा गोल गोल असा फिरवून घ्यायचा आहे. अशा कळ्या जवळजवळ घ्यायच्या म्हणजे छान कळ्या दिसतात मोदकाला. आता हा मोदक असा गोल गोल फिरवून घेतलाय आपण आणि वरचं आपल्याला हे टोक तयार करून घ्यायचंय. याच प्रकारे आपण आता सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. हे बघा मस्त मिडियम आकाराचा मोदक तयार झालेला आहे. तर आता आपण हे मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता आपण वाफवून घेणार आहोत. इथे मी खाली कढई ठेवली आणि त्याच्यावर पुरणाची जाळी ठेवली आणि वरतून एक कॉटनचा कपडा टाकलाय आणि आता याच्यावर आपण मोदक ठेवून घेणार आहोत. तर असा कपडा ठेवल्यामुळे जाळीला मोदक चिटकत नाहीत. तर तुमच्याकडे जर हळदीचं पान असेल तर ते हळदीचं पान ठेवलं तरीही छान मोदक तयार होतात आणि पटकन निघतात ही. तर आता हे आपण एक दहा मिनिटासाठी असे वाफवून घेणार आहोत. दहा मिनिटानंतर बघणार आहोत आपण मोदक. हे बघा छान वाफ आलेले आणि मोदकही छान तयार झालेले आहेत. रेशनच्या तांदळाचेही छान मोदक तयार होतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.